मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यात संभाजी महाराजांवर आधारित chhaava नावाचा एक सिनेमा रिलीज झाला होता. अनेक लोकांनी तो पाहिला, अनेक लोकांनी त्याच्यावर भरपूर प्रेमही प्रदर्शित केलं आणि त्याच सिनेमाद्वारे जे उत्तर भारतातील लोकं आहेत, उत्तर प्रदेशमध्ये राहणारे, बिहारमध्ये राहणारे किंवा राजस्थान वगैरेमध्ये राहणारे लोकं, ज्यांना बहुतांश राजपूत लोकांचा इतिहास माहिती आहे किंवा शिवाजी महाराज माहिती आहेत, पण संभाजी महाराजांचा इतिहास त्यांना हा सिनेमा पाहिल्यानंतरच कळाला. आणि मग सिनेमा पाहिल्यानंतर त्या लोकांना असं वाटलं की संभाजी महाराजांविषयी आम्हाला कसं नाही माहिती, एवढा महान पुरुष ज्याने आपल्या हिंदू धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि मग ज्या औरंगजेबाने त्याच्यावर अत्याचार केले त्याची मजार ही महाराष्ट्राच्या जमिनीवरच कशी असू शकते असा प्रश्न आपल्यासमोर अनेक लोकांनी प्रदर्शित केला. आणि मग त्याच लोकांमधून अशी भावना समोर आली की त्या मजारला हटवलं पाहिजे. सरकार आणि ए एस I ज्या प्रकारे त्या मजारचं एक प्रकारे त्याला सजावटीचं काम करते, त्याच्यावर अनेक म्हणजे हजारोंमध्ये पैसा खर्च होतोय, हा पैसा खर्च करण्याचं काम त्या मजारवर पूर्णपणे बंद करावं. आणि व्ही एच पी सारख्या म्हणजे विश्व हिंदू परिषदसारख्या संघटनांनी नागपूरमध्ये एक प्रकारे आंदोलनसुद्धा केलं की अशा मजारांना पूर्णपणे महाराष्ट्राच्या भूमीवरून उखडून टाकलं पाहिजे. आणि त्याच दरम्यान नागपूरमध्ये या विषयावरूनच दंगा भडकला होता. त्याच्यावर मी व्हिडिओसुद्धा केला होता की कसा घटनाक्रम घडला आणि मुस्लिम लोकांनी फक्त आणि फक्त एक धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठीच आणि जे विशेष लोक औरंगजेबाला आपल्याला स्वतःला एक बाप मानतात त्या कट्टरपंथी इस्लामिक व्यक्तीला, त्या व्यक्तीची मजार वाचवण्यासाठी हा दंगा भडकवण्याचा प्रयत्न काही कट्टरवादी मुसलमानांनी केलेला होता. आणि मग अनेक लोकांचं असं मत होतं की ही मजार हटवली जाऊ नये, औरंगजेबाची मजार ही मराठ्यांच्या शौर्याचा प्रतीक आहे असं सुद्धा काही लोकांचं मत होतं. आणि माझी भावना सुद्धा एक असमंजसवाली होती की हटवावी की न हटवावी याच्यावर माझंही मत हे मी ठाम करू शकलेलो नव्हतं आणि हे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आता त्या मजारसोबत करावं काय असा प्रश्न माझ्या मनात सुद्धा होता आणि याचं उत्तर मला रामनवमीच्या दिवशी मिळालेलं आहे. कारण उत्तर प्रदेशातल्या काही युवकांनी prayagraj मध्ये एक घटना घडवून आणली आणि त्या घटनेमध्ये जे एक त्यांनी कृत्य केलं त्या कृत्यावरून मला उत्तर भेटलेलं आहे की औरंगजेबाच्या मजारसोबत आपण काय केलं पाहिजे. तर घटना अशी घडली की रामनवमीच्या दिवशी prayagraj मध्ये एक salar masood ghazi नावाच्या व्यक्तीची एक दर्गा आहे, मजार आहे. आता हा व्यक्ती मूळतः भारतावर आक्रमण करणाऱ्या मेहमूद गझनवीद याचा भाचा आहे. म्हणजे ज्या व्यक्तींनी सोमनाथ मंदिरांचं अनेक वेगळ्या तोडफोड केली, त्याचं सोनं लुटलं, जे आपलं शिवलिंग होतं त्याची सुद्धा तोडफोड करण्याचं काम या मेहमूद गझनवी आणि त्याचा भाचा हा salar masood गाझीनी केलेली होती. आणि त्या व्यक्तीची दर्गा ही prayagraj मध्ये, आणि ही तर सगळ्यात मोठी एक लाजीरवाणी गोष्ट आहे हिंदूंसाठी.
आता त्याच्या दर्गावर रामनवमीच्या दिवशी काही युवकांनी, काही हिंदू युवकांनी भगवा एक झेंडा घेऊन त्याच्या दर्ग्यावर ते चढले आणि मग त्यांनी आपला भगवा झेंडा हा फडकवला. त्याची काही लोकांनी फोटोज आणि व्हिडिओज काढून सोशल मीडियावर व्हायरल केली आणि मग स्वतःला पुरोगामी, इस्लामिक कट्टरपंथी म्हणणारे काही पत्रकार लोक आहेत, काही स्पोक पर्सन आहेत, ट्विटरवर बसलेत, दिवसभर ट्विट करत असतात, त्यांनी मग हा व्हिडिओ रिट्वीट करून असा कमेंट केलं की बघा जे भक्त आहेत ते मुसलमानांवर कसे अत्याचार करतायत, मुसलमानांच्या धार्मिक स्थळांची तोडफोड सुरू आहे. पहिला बाबरी मस्जिद तोडली आणि आता अनेक अशा मस्जिदींवर, अशा अनेक दर्गांना तोडण्याचं काम, विचार हे हिंदू कट्टरपंथी करतायत, असा एक नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न केला. पण मुळात मित्रांनो, ही जी दर्गा आहे ही कुठल्याही संत व्यक्तीची नाही आहे. हा salar masood ghazi हा हिंदूंच्या मारे हिंदूंचा मारेकरी आहे. अनेक लाखो हिंदूंना मारलेला महमूद गझनवी याचा हा भाचा आहे. ज्या व्यक्तीने सोमनाथ मंदिरची तोडफोड केली, सोमनाथ मंदिरातील शिवलिंग तोडलं, अशा गझनवीचा हा भाचा आहे आणि त्याच्या सेनेमधल्या एका सेना एका सेनेचा तुकडीचा हा सेनापती होता. आणि या व्यक्तीची दर्गा ही prayagraj सारख्या भूमीवर असूच कशी शकते, हा मुळात प्रश्न आहे. आणि त्याच्या दर्गा त्याच्या द त्याची दर्गा जर prayagraj मध्ये असेल तर त्याच्या दर्गावर भगवा झेंडा हा फडकलाच पाहिजे. जेव्हा काही युवक असा आग्रह धरून त्याच्या दर्गावर चढतात तेव्हा मला असं वाटतं की औरंगजेबाच्या मजारीवर सुद्धा असंच भगवा झेंडा आपल्याला सुद्धा फडकवला गेलाच पाहिजे, फडकवलाच पाहिजे. कारण मित्रांनो, त्याची मजार जर ही मराठ्यांची शौर्याचा प्रतीक असेल तर मग मराठ्यांचा शौर्याच्या प्रतीकावर हा भगवा झेंडा फडकला नाही पाहिजे का? कारण aurangzeb हा काही संत आणि पीर तर नव्हता. हा कट्टर इस्लामिक व्यक्ती ज्याने लाखो हिंदूंची हत्या केलेली, हत्या करण्याचा आदेश दिलेला आहे. आमच्या महान संभाजी महाराजांची हत्या करण्याचं एक कृत्य सुद्धा याच औरंगजेबाने केलेलं होतं. जो काही तो ढाचा या महाराष्ट्राच्या भूमीवर बांधला गेलाय आणि त्याला सजावटीचं काम स्वतः ए एस I करते, त्याच्यावर लाखो रुपये खर्च होत आहे, त्याला संरक्षण देण्याचं काम महाराष्ट्र सरकार करते, ती बी जे पीची असोत किंवा काँग्रेसची असोत. आता ए एस I अंतर्गत ती मजार आहे म्हटल्यावर त्याला संरक्षण तर द्यावंच लागणार आणि त्याच्यावर मग अनेक लाखो रुपये खर्च केले जातात. त्याची गरज आहे का, हा माझा मुळात प्रश्न आहे. औरंगजेबाच्या थडग्यावर इतके पैसे खर्च करण्याची गरज आहे का? आणि ते पैसे देतंय कोण? हे पैसे कुठल्याही वक्फ बोर्डाच्या खाजगी पैसे तर नाही आहेत. हे आपल्या तुमच्यासारख्या हिंदू लोक जे टॅक्स भरतात, कर देतात, त्यांच्याच पैशातून हा मजारीवर खर्च केला जातो. म्हणजे आमचाच मारेकरी हा aurangzeb, ज्यांनी हिंदूंवर अनेक अत्याचार केले, अनेक लोकांना धर्म परिवर्तन करण्यासाठी भाग पाडलं आणि त्याच्याच मजाराची धाक देखभाल करण्यासाठी, त्याच्यावर पैसे खर्च करण्यासाठी आम्हीच दिलेल्या करातून हा पैसा घेतला जातोय. ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट अजून काय असेल मित्रांनो? ही अशीच गोष्ट आहे की हिटलरची जी समाधी आहे ती इस्रायलमधले बांधण्यासारखं आहे.
कधी पॉसिबल आहे का यहुदी लोक ही हिटलरची समाधी जी आहे ती इस्रा इस्रायलमध्ये बांधू देतील? मग आपण हिंदू, आपण मराठे हे कसं काय त्या औरंगजेबाची मजार ही महाराष्ट्राच्या भूमीवरच राहू देऊ शकतो, तीही इतक्या सजावटीनं? त्याला तर एकदम एकदम थर्ड क्लासपणे ठेवलं पाहिजे. त्याच्यावर भगवा झेंडा हा फडकलाच पाहिजे. तो भगवा झेंडा जेव्हा याच्यावर फडकेल ना, त्या मजारीवर, त्या औरंगजेबाच्या थडग्यावर, तेव्हा जे लोक या औरंगजेबाला स्वतःला बाप म्हणतात ना, त्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं होईल. त्यांना कळेल की या थडग्याची खरी लायकी काय आहे. त्याला त्याच्यावर लाखो रुपये खर्च करा, त्याला पोलिसांचं संरक्षण द्या, अशा प्रकारचं काम करण्याची काहीही गरज नाही आहे. आणि बी जे पी सरकारकडून, खास करून देवेंद्र फडणवीसांकडून माझी अपेक्षा आहे की त्यांनी हे पाऊल उचलावं. औरंगजेबासारख्या व्यक्तीच्या मजारीवर एकही रुपये खर्च करण्याची या महाराष्ट्रात तरी गरज नाही. पडू द्या, होऊ द्या नुकसान त्या मजारीचं, किती होतंय, काय फरक पडतंय, तुटली तर तुटली, राहिली तर राहिली. आणि त्याची देखभाल करण्यासाठी पैसा हा आम्हीच खर्च करायचा का? ज्या औरंगजेबाने आमच्या पूर्वजांवर अनगिनत अत्याचार केले, असे अत्याचार ज्याचं विवरणही करता येणार नाही. संभाजी महाराजांची हत्या कशा प्रकारे केली या हैवानाने, आणि त्या व्यक्तीची मजार ही आपण सजवून महाराष्ट्रातच ठेवतोय. ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट ही आपल्यावर अजून काही असेल का? कपाळावर औरंगजेबाची मजार ही हिंदूंच्या सर्वात मोठं लांछन आहे या महाराष्ट्राच्या भूमीवर, आणि त्याला संरक्षण देण्याचं काम हे आपण स्वतःच करतोय. ह्याच्यापेक्षा अजून अजून मी तुम्हाला काय सांगू, ह्याच्यापेक्षा शरम करणारी गोष्ट माझ्यासाठी दुसरी नाही आहे. आणि हे प्रश्न विचारलं जात होतं ना की मजारला तोडायचं नाही तर करायचं काय, तर याचं उत्तर हे prayagraj मधल्या एक दोन चार युवकांनी आपल्याला दिलेलं आहे. मजार तोडायची नसेल तर त्याच्यावर भगवा झेंडा हा रोज फडकला पाहिजेच. त्या इस्लामिक कट्टरपंथी लोकांना कळालं पाहिजे की जेव्हा भगवा तिथे फडकेल ना की कोणी त्या औरंग्याला हरवलेलं होतं. आपले अर्धा आयुष्य या महाराष्ट्राच्या भूमीवर व्यतीत करणारा आता aurangzeb एक इंचसुद्धा महाराष्ट्राची भूमी दिल्लीला घेऊन जाऊ शकला नाही. जेव्हा भगवा झेंडा त्याच्या मजारीवर फडकेल तेव्हा त्याचं हे उत्तर असेल. हा संदेश त्या प्रत्येक कट्टरपंथी इस्लामी व्यक्तीला जाईल की हा औरंग्या आणि त्याची लायकी या महाराष्ट्राच्या भूमीवर काय आहे. ज्या भगव्या झेंड्यासाठी संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांसाठी आणि अनगिनत मावळ्यांनी अनेक कष्ट सहन केले, जेव्हा तोच भगवा झेंडा त्या औरंगजेबाच्या थडग्यावर फडकेल ना, तेव्हाच आमच्यासारख्या हिंदूंच्या मनाला शांती मिळेल. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.